ती काय म्हणते जणू तू ही मी तिसरी बायको आहे आणि मग तू दुसरा नवरास.
हं. अगं अगं हां.
व्ह्यूज वाढवायचेत ना, डॉलर कसे मिळते.
हं. हं.
पण आता आम्ही म्हणावं का असं, माय तो एक नाशिकमध्ये ठुलास, एक अकोल्यात ठुलास, एक मुंबईमध्ये लॉजवर ठुलास आणि तिन्ही बी जिथेच आहेत आणि तिन्ही बी संगच आहेत असं म्हणावं का?
तिच्या म्हणा माझ्या लग्नाला आलतीस का?
नाही. बरं ठीक आहे, तू म तूही मी दुसरी बायको आहे, पण मग मग किती नवरे झाले तुझे?
हो.
ती म्हणते की हिचे मग तू दुसरा नवरा. म्हणजे साखरपुडा झालता, पत्रिका वाटल्या त्या. आता हिच्या काय मायच्या नवऱ्याला द्याल त्या व्हय पत्रिका आणून म्या. आ? अर्धा अर्धा नवरा झालता म्हण.
तिला फोटो टाक ना.
बरं अर्धा हो माय फुल हो, आम्हाला संविधानानं काय जे करायचे ते अधिकार दिलेत ना.
तू.